बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, 13 डिसेंबर 2024 रोजी आपण बापूजींचा अवतरण दिवस परमशांती दिवस म्हणून साजरा केला. त्या दिवशी लाईव्ह येत बापूजींनी आपल्याला खूप दिव्य ज्ञान दिले आणि त्याच शृंखलेतील आज भाग 8वा आपण ऐकणार आहोत. शीर्षक आहे आत्मशुद्धीसाठी ज्ञानजल प्राशन करावे. श्रोते हो, बापूजी आणि अनंत भैया यांच्यामधील एक अलौकिक पारलौकिक परिसंवाद आज आपण ऐकणार आहोत. अनंत भैया म्हणतात, Paramshanti बापूजी, या मृत्यूलोकात तर अंत समयपर्यंत सगळ्यांच्या समोर त्यांच्या अज्ञानाने म्हणजे आपोआपच कर्मबंधन समोर आल्याने मनुष्य दुःखी होत असतात. तेव्हा तर ते ज्ञान वगैरे सगळे विसरून जात असतात. तेव्हा वैराग्य येत असते किंवा ज्ञान ऐकत असतात. बापूजी म्हणतात, स्मशानी वैराग्य आहे ना. अनंत भैया म्हणतात, आता व्हिडिओ ऐकत आहे तोपर्यंत मजा आहे, नंतर जसे दुसऱ्या दुनियेत जातात तसे फसले जातात. साक्षी बहिणजी म्हणतात, बापूजी ह्यावर एकच उपाय आहे की आपण निरंतर ज्ञान ऐकत राहिले पाहिजे. बापूजी म्हणतात, ब्रह्मज्ञान कमीत कमी ब्रह्मांडाचा आदी मध्य आणि अंतचे ज्ञान तर लागेल ना. साक्षी बहिणजी म्हणतात, निरंतर ऐकत राहावे लागेल, नाहीतर मग माया अडकवेल. बापूजी म्हणतात, हे ज्ञानजल रोज प्यायले पाहिजे. जसे पाणी पितो तसे हे ज्ञानजल हे आत्म्याचे रोजचे पेय आहे, ज्ञानजल आहे. ज्ञान आत्म्याचा खुराक आहे, तर ज्ञान हे रोज घ्यावेच लागेल. ज्ञानजल हे प्यावेच लागेल. रोज सकाळी संध्याकाळी ज्ञानजल प्राशन करावे, योग करावा, आत्मस्वरूपाची अनुभूती करावी. देहभानाची तर प्रॅक्टिस झालेलीच आहे, परंतु आत्म्याची अनुभूती करा. ते तर अनंत जन्मापासून देहभानात आणि जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये आपण बसलेलेच आहेत. अनंत भैया म्हणतात, हे जे 160 करोड आहेत, मी अशी इच्छा करतो की ते सर्व आत्मे जागृत होतील. बापूजी म्हणतात, हो, ते जागृत होतील, होतीलच, परंतु हे 27 मधील नोव्हेंबर डिसेंबरच्या अखेरीस जागृत होतील. अनंत भैया विचारतात, तोपर्यंत आपण लोक असू नसू काय माहिती. बापूजी म्हणतात, कदाचित असूही किंवा नसूही, आता काहीही सांगू शकत नाही. जर मुलांनी व्यक्तमधून अव्यक्त रूप धारण केले, की तिथे विमानामध्ये जाऊन बसले, बसून काय आहे, हे जाणून घेतले तर होईलही. काही वरती आपल्या बेहदच्या कलेच्या विमानात जाऊन बसलेले आहेतही. एकूण 4000 आत्मे जाऊन बसले आहेत. ज्यांनी साकारी शरीरे सोडली ते आकारी रूपात आहेत. ज्यांनी ज्ञान ऐकले त्यांना माहीत आहे ते 4000 आत्मे वरती विमानात जाऊन बसलेले आहेत. तिथे वर 33 कोटी देवी देवतांचे विमान देखील उभे आहे. साक्षी बहिणजी म्हणतात, आता जवळपास त्यात किती बसलेले आहेत बापूजी? बापूजी म्हणतात, त्यात बरेच आत्मे बसले आहेत. त्यात 15 ते 20 हजार आत्मे आहेत, परंतु बरेच परत येत आहेत. लोकांना जागृत करण्यासाठी पॉवर भरलेली आहे. 10 कलेची पॉवर भरून ते आत्मे पुन्हा खाली येत आहेत. साक्षी बहिणजी म्हणतात, ते फसले की परत जात नाहीत ना? बापूजी म्हणतात, नाही, म्हणजे ते निराकारी रूपात 10 कलेची पॉवर भरून येत आहेत. विमानात बसून सर्वजण खाली येत आहेत. आपण त्यांना जागृत करणार आहोत. याच वायुमंडळात ते येत आहेत. इथेच आता बऱ्याच 10-12 हजार आत्म्यांना परत बोलवले आहेत. ते 10 कलेचे पॉवरफुल आत्मे आहेत. ते लोकांना जागृत करतील. त्यांची भावना खूप चांगली आहे. अनंत भैया म्हणतात, 33 कोटी देवतांमध्ये काही आत्मे सूक्ष्म जगतामध्ये आहेत. ते किती काम करतात? बापूजी म्हणतात, ते साकारी आहेत. समजा 50% साकारी आहेत आणि 50% आकारी आहेत. अनंत भैया म्हणतात, ठीक आहे, परंतु जे आकारी आहेत, तर बापूजी म्हणतात, जे आकारी आहेत ते फसलेलेच आहेत ना. हे जे मनुष्य निद्रेमध्ये आहेत ते भूत प्रेतासारखे मनुष्य बनलेले आहेत. असे हे भूत प्रेत बनले गेले आहेत, त्यांच्यात शक्तीच नाही. अनंत भैया म्हणतात, ते किती जागृत झालेत? बापूजी म्हणतात, आतापर्यंत कोणीही नाही. साक्षी बहिणजी म्हणतात, कोणी जागृत झाले नाही, ते तर वरती विमानात निघून गेले आहेत. बापूजी सांगतात, ते जे ज्ञानी आत्मे आहेत, ज्यांनी आपले ज्ञान ऐकले होते, ते बरेच म्हणजे 97 पासून ऐकत आहेत. बरेच आत्मे वरती जाऊन बसलेले आहेत. जवळपास 12,000 एवढे आत्मे होते. ते वरून विमानातून पॉवर भरून हळूहळू खाली येत आहेत. ते जागृत आहेत आणि 97 पासून आपले ज्ञान ऐकत आहेत. या सूक्ष्म जगतवाल्यांना आत्मज्ञानाचा अनुभव आहे, म्हणून ते वरती जाऊन बसले आहेत. नंतर त्यांना असे वाटले की इथे जाऊन आता सगळ्यांना आपण जागरूक केले पाहिजे, म्हणून ते खाली येत आहेत. आपले सूक्ष्म जगतावरचे बरेच व्हिडिओज आहेत. माझे कित्येक जुने लाईव्ह व्हिडिओ आहेत. आपण काय प्रयोग करत असतो, सूक्ष्म जगतामध्ये काय प्रयोग होत असतात, त्यात ते सर्व काही आहे.
आता मी एकच डायरेक्शन देतो की आत्मस्वरूप बना, ब्रह्मज्ञान घ्या आणि बेहदच्या परमपित्याचे ध्यान करा, पॉवर घ्या. आत्मस्वरूपामध्ये स्थित होऊन पॉवर घ्या, तेव्हा आत्म्यामध्ये पॉवर येईल आणि बेहदचे अविनाशी भाग्य निर्माण करू शकाल. तीच आत्म्याची पॉवर तुम्हाला वरती उपयुक्त होईल. बाकी अजून काय देणार? सर्व काही सांगून टाकले. पुन्हा तेच तेच काय सांगायचे? रोज एकच गोष्ट आहे. माझ्याकडे दोन शब्दाचे ज्ञान आहे. आत्मस्वरूप बना, ध्यान योग लावून पॉवर घ्या. अनंत भैया म्हणतात, बापूजी पुढच्या वर्षी प्रोग्राम होईल का? आपण भेटणार का? बापूजी म्हणतात, गॅरंटी नाही. अशी वेळ येत आहे की कोणीही गॅरंटी देऊ शकत नाही. आता तर मी भेटू शकणार नाही. माझी स्टेज आता उच्च आयामात असते. मला वरील खूप कामे आहेत. वरती मला बेहदच्या कलेच्या ब्रह्मांडात खूप कामे आहेत. पण माझ्याकडे वेळ देखील नाही. माझा एक सेकंद हा एक वर्षाच्या बरोबर आहे. जर कोणी माझा एक सेकंद वेळ वाया घालवला तर त्याचे खूप मोठे दुर्भाग्य होईल. माझा एक सेकंद वेस्ट होत असतो. मी तुम्हा मुलांना कुठे भेटतो? तुम्हा मुलांना सुद्धा मी भेटत नाही, कुणालाही भेटत नाही. साक्षी बहिणजी म्हणतात, बापूजी म्हणूनच आता सर्वांना माहीत आहे, आपण कोणीही आमच्याकडून अपेक्षा करू नये की बापूजींपर्यंत त्यांचा मेसेज आम्ही पोहोचू. आम्ही त्यांचा एक सेकंदही वाया घालू शकत नाही. बापूजी म्हणतात, मी व्हॉट्सअपवर परवानगी देत नाही, कुणालाही परवानगी देत नाही. आता काही थोडेफार 5-7 जुने आत्मे आहेत व्हॉट्सअपवर, त्यांना देखील आता मी काढून टाकणार आहे. माझ्या व्हॉट्सअपवर फक्त मी, तुम्ही दोघे, माताजी असे 4-5 हीच लोकं राहणार आहेत. मी बाकी या चौघांशिवाय कुणालाही व्हॉट्सअपवर ठेवणार नाही. जर मी तुम्हा लोकांना सुद्धा भेटू शकत नाही, तुमच्याशी बोलू शकत नाही, तर अजून दुसऱ्यांची काय गोष्ट? माझ्याकडे खरंच वेळ नाही. माझ्याकडे तर वरील खूप कामे आहेत. नीरू अनंत रूपे निर्माण करून अनंत कोटी ब्रह्मांडाच्या तळाशी जाऊन मला सर्व काही रिझल्ट्स पाठवत आहे. तेथील सारे फोटो माझ्या सबकॉन्शियस अवचेतन मनामध्ये रात्रभर चालू असतात. त्याचेच काम रात्रभर मी करत असतो. तुम्ही लोक झोपलेले असता, मी रात्रभर काम करत असतो. दिवस रात्र काम करतो. दिवसा देखील हे सर्व अनकॉन्शियस अचेतन मनातून सबकॉन्शियस म्हणजे अवचेतन मनात उतरवत असतो. सबकॉन्शियस अवचेतन मनातून थोडेफार काही कॉन्शियस जागृत मनात आणून त्याची उत्तरे शोधून देत असतो की याचे असे करा, त्याचे तसे करा. सर्व काही परिवर्तन करायचे आहे ना? केवळ एक ब्रह्मांड, एक मल्टिवर्स बदलायचे नाही. अशी तर अनेक ठिकाणी गडबड आहे.
बेहदच्या कलेच्या अनंता अनंत ब्रह्मांडाच्या खालील तळाशी जाऊन नीरूने आणलेले सारे रिपोर्ट्स माझ्याकडे येत असतात. नीरूमा मला पाठवत असते, ते मला बघावे लागतात. त्या सर्वांना रात्री अनकॉन्शियस अचेतन मनामध्ये जाऊन बघावे लागते, विचार करावा लागतो की त्यात काय गडबड आहे, त्याचे निराकरण काय आहे. नंतर परत मला ते माझ्या सबकॉन्शियस म्हणजे अवचेतन मनामध्ये आणून त्याची उत्तरं द्यावी लागतात. ही सर्व कामे निरुमा करत आहेत. एकतर आता माझ्याकडे खूप काम वाढत आहे आणि हे वाढतच राहत आहे. साक्षी बहिणजी म्हणतात, माहिती असायला पाहिजे की आम्ही या मल्टिवर्सचे परिवर्तन करू इच्छित आहोत, या मल्टिवर्सला बदलू इच्छित आहोत, नाहीतर दुसरा मल्टिवर्स अजून खराब होईल आणि तिथे जाऊन पुन्हा लोक फसतील. बापूजी म्हणतात, हे तर एका बेहदच्या कलेचे ब्रह्मांड नाही, तर असे अनंता अनंत बेहदच्या कलेचे ब्रह्मांड आहेत. असे खाली तळाशी जावे. प्रत्येक कोणत्याही बेहदच्या कलेत 100 कलेचे मल्टिवर्स आहेतच ना, तर प्रत्येक मल्टिवर्समध्ये जवळपास असाच सारखेपणा आहे. तर फक्त 100 कलेचे नाही, 200 कलेचे, 500 कलेचे, 1000 कलेचे, 2000 कलेचे, तर 1 करोड कलेपर्यंतच्या ब्रह्मांडांमध्ये गडबड आहे. किती? या सर्वांना विलीन करून घ्यायचे आहे. हे तर आता सांगत नाही, कारण कोणी समजू शकणार नाही. म्हणून मी टू the point shortcut सांगत आहे की काय काम करत आहे. म्हणूनच वाणीत म्हटले आहे ना की माझ्याबरोबर राहणारे सुद्धा मला जाणू शकत नाहीत. आता तुम्ही माझ्याबरोबर राहता, तुम्ही मला जाणू शकता का? मी तुम्हाला थोडीशी हिंट देत आहे, बाकी तर कोणतीही गोष्ट सांगत नाही. आज तर हे 2 शब्दच सांगितले, बाकी तर मी कधीही कोणत्या गोष्टी सांगत नाही. परमशांती. श्रोते हो, आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. उर्वरित ज्ञान आपण पुढील भाग म्हणजे भाग 9 मध्ये ऐकणार आहोत. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।